G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, विशेषतः दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येत आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण अपडेट्स ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नो नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, रीट याचिका क्रमांक तेवीस पंचेचाळीस दोन हजार चौदा माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील निर्णयाच्या अनुषंगानं एक अकरा दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान अनुदानित विद्यालयात व शंभर टक्के अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अनुसार सेवानिवृत्ती लाभ देण्याबाबतच्या प्राप्त प्रस्तावाबाबतले महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. म्हणजेच दोन हजार पाच पूर्वी अपॉइंट झालेले, नियुक्त झालेले, परंतु अनुदान जे आहे ते दोन हजार पाच नंतर मिळालेले जे विशेषतः शिक्षण विभागातील जे कर्मचारी आहेत, शिक्षक कर्मचारी आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, प्राथमिक माध्यमिक शाळातील कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील रीट याचिका क्रमांक तेवीस पंचेचाळीस दोन हजार चौदामधील निर्णयानुसार जे कर्मचारी एक अकरा दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान अर्धवेळ सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत होते, ते दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर शंभर टक्के टप्पा अनुदान अथवा शंभर टक्के अनुदानित पूर्ण वेळ पदावर नियुक्त झालेले आहेत. एक अकरा दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानित विद्यालयात व शंभर टक्के अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अनुसार सेवानिवृत्ती लाभ देण्याच्या प्राप्त प्रस्ताव प्रकरणी पडताळणी करण्याचे आदेशित करण्यात आलेले आहेत. आणि या अनुषंगानं हे प्रस्ताव जे आहेत ते परत एकदा त्याची पडताळणी होणार आहे आणि त्या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याच संदर्भातली परिपत्रकं जी आहेत ती महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यातील शिक्षण विभागाच्या माध्यमातून निर्गमित होत आहेत. हे परिपत्रक जे आहे ते माध्यमिक विभाग कोल्हापूर, शिक्षण विभाग कोल्हापूर यांचा आहे आणि याच पद्धतीची पत्र जे आहेत ती माननीय संचालकांच्या आदेशानुसार सर्व जिल्ह्यातील शिक्षण विभागातून निघत आहेत. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, शिक्षण विभागातील कर्मचारी आहेत, दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि दोन हजार पाच नंतर अनुदानावर आलेले जे कर्मचारी आहेत, शिक्षक कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी Junipension योजना लागू करण्यासंदर्भातलं महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक आहे आणि या प्रस्तावाच्या अनुषंगानं पडताळणी करून लवकरच या संदर्भातले आदेश निर्गमित केले जाणार आहेत. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.